झालं की तसं नाही.
लाईट आहे का?
कुठं
हो.
आहे की चालू? तुमचं बंद असेल.
बंद आहे.
हम्म, झालं की चालू. गोल गोल फिरते आता. झालं चालू. आवाज कशाचा येतोय तो? हम्म. चहा झाला का सर्वांचा? आपली मराठी संस्कृती या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला कोण कोण असतील ऑनलाईन मेसेज करा.
आवाज येत नाही.
तिथं असल्यामुळे येत नसेल. ते बारीक करा की तुमचा आवाज, म्हणजे व्यवस्थित. हे बघा, इथं असं जायचं. तुम्ही ते वेगळीकडे गेला होता. इथे दिसते का?
हम्म.
हे चालू. हम्म. तर बाकीचे पण दिसतील याच्यात मेसेज आलेले ते असं असतात. हम्म?
चार चार.
हम्म? हम्म. कसं कसं
मी आलो.
मोबाईल हाणला ना तर सगळे बिझी आहेत वाटतं, कोणच आलं नाहीत लाईव्ह तर. You tube family चालली नाही. इकडून असा प्रकाश येतो. हो हो.
चहा झाला का सर्वांचा? चहा नाश्ता. तुम्ही पहिले कमेंट टाकली टाकली म्हणून पडली. असंच.
चालेल.
हा. हम्म. देते ना हळूहळू पाच मिनिटांनी. अरे तू मुलगा बाहेर काढला की. नीट बघ. तू दिसत नाही आणणार, नीट बघ. तोंड दिसना झालं तुझं. घाबरलं मग. काय झालं तुला घाबरायला? अख्खी दाखवते ना ती. दिसते.
हाय बाय सरांना हाय. नमस्कार सिद्धेश दादा. आमचं म्याव बघा. हो सिद्धेश दादा, ओळखलं. मांजर हो, खूप छान. मोठं आहे मांजर चांगलं. तोंड दाखव ना, ते दाखव ना तोंड. खिडकीत बसले इथे बाहेर. नाही, काल पण आले होते ना लाईव्हला. काल रात्री पण होता, उशीर झाला होता लाईव्हला. होतं रात्री पण लाईव्ह. तुम्हीच बऱ्याच दिवसांनी आले. असं बसतंय मांजर आमचं छान. खिडकीत बसते छान. चहा वगैरे झाला का सर्वांचा? अरे अडक कसा करतो हा? तू पण घाबरला ना, मी पण घाबरले. खाली त्याला काहीतरी दिसलं, डचकला ते. बस आपलं. ते मांजर जर डचकलं ना खाली त्यामुळं. संदीप दादा नमस्कार. जय हिंद वहिनी साहेब.
हॅलो मॅम, कल्याण डहाळे. कुठून आहात दादा तुम्ही? आज लाईव्हला नाही आलेत. हो, आज अचानकच मध्येच घेतली ना मी या टायमाला म्हणून. आता व्हिडिओ अपलोड झालेले आहेत आपल्या चॅनलवर, जाऊन सर्वांनी पहा. नवीन कोण असतील चॅनलला सबस्क्राईब करा. काय करताय? मी काय नाही, बसली. बाहेर नाही, मग रील्स बनवायचे होते ना, त्यामुळे. व्हिडिओ अपलोड झाले आहेत आपल्या चॅनलवर, जाऊन पहा सर्वांनी. सिद्धेश दादा व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. भाऊ कुठं आहेत? भाऊ आहेत, लाईव्ह पाहतात ते पण. पहिली कमेंट त्यांचीच आहे बघा लाईव्हला. संदीप दादा आहेत, भाऊ घरीच आहेत, लाईव्ह पाहतात आपले ते. संदीप दादा, चहा वगैरे झाला का तुमचा पण? कल्याण डहाळे, तुम्ही कुठून आहात? हाय कल्याण डहाळे, कुठून आहात तुम्ही? भाऊंना पाहायचं आहे हो का? परभणी हो का? मी पुण्याहून आहे. पुण्यातून आहे मी.
ओके. येत नाहीत का भाऊ? आहेत. मोबाईल पडेल ना, सरक तू. आमचं मंदिर बघा मध्ये मध्ये. तुम्ही व्हिडिओ खूप छान आहेत. Thank you ताई, खूप छान दिसतंय. Thank you. Like करा सर्वांनी. नवीन कोण असतील चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा सर्वांनी. व्हिडिओ अपलोड झालेले आहेत, बघा जाऊन तिथं चॅनलला आपल्या. भाऊ लाजत आहेत का? नाही, काम करतात ते त्यांचं कंपनीचं काम करत करत चाललंय. बघायचं लाईव्ह त्यांचं. बरेच आपली यूट्यूब फॅमिली आलेली नाही आज लाईव्हला. व्हिडिओ आवडले तर आपल्या नातेवाईकांमध्ये शेअर करा. लवकरच नाही का मला एक हजार सबस्क्रायबर करायचं आहे, ह्या महिन्याचं टार्गेट आहे माझं. व्ह्यूज आहेत पासष्ट हजार व्ह्यूज आहेत, पण सबस्क्रायबर कमी आहेत. ताई शुभ संध्याकाळ. शुभ संध्याकाळ.
मध्येच काय? चहा पिलात का? हो, झाले चहा. चहा झाला, आता स्वयंपाक बनवायचा आहे. सात वाजले ना. पाच मिनिटच लाईव्ह घेणार आहे, परत बॅक जाईन. परत बघू जमले तर संध्याकाळी, नाही तर उद्या सकाळीच साडेबाराच्या दरम्यान. राजू दादा नमस्कार. ताई बाहेर चाललाय. कोण चाललंय बाहेर? मी नाही चालले बाहेर. आभारी आहे राजू दादा. स्वयंपाक हे काय आता करायचंय सिद्धेश दादा, आता बनवायचं स्वयंपाक. आज का काय बनवणार? कैरीची चटणी बनवायची आणि बटाट्याची भाजी, भात, वरण. शुभ संध्याकाळ ताई. शुभ संध्याकाळ सर्वांना. नवीन कोण असतील चॅनलला सबस्क्राईब करा. व्ह्यू छान आहेत पण सबस्क्रायबर कमी आहे. ह्या महिन्याचं टार्गेट आहे एक हजार करायचं आहे, वन के. तर सपोर्ट करा सर्वांनी आपल्या चॅनलला. कॉमेडी व्हिडिओ आवडले की शेअर करा सर्वांना, आपल्या फॅमिली मेंबरला, की जेणेकरून सबस्क्राईबचं टार्गेट माझं पूर्ण होईल.
पुण्यात पाऊस पडला शनिवारी ताई. हो. संदीप दादा म्हणतात रात्री येणार आहेत का लाईव्हला? बघू दादा, जमले तर येईन मी साडेनऊच्या आतच, नऊ नं साडेनऊ नंतर नाही. काल लेट झालता लाईव्हला मला. आज येईन लवकरच. पडला पुण्यात पाऊस, शनिवारी होता दादा. गाडी हॅलो, नमस्कार आपल्या लाईव्ह वरती आल्याबद्दल. दमलात तर जेवण करून झोपा ताई. हो. मी होतो रात्री लाईव्हला. हो. गाडे दादा नमस्कार, शुभ संध्याकाळ. झाले एक पाच मिनिटच घेईन बरोबर, मग आपला अर्धा तास होतोय लाईव्हचा. मग स्वयंपाक झाल्यानंतर मग घेईन लाईव्ह साडेआठ नऊ वाजता. साडेआठ ते नऊच्या दरम्यानच घेईन, नऊ नंतर नाही शक्यतो. मुली आहेत, अभ्यास करतात. पाऊस पडला का पुण्याकडे? आज नाही पडला, शनिवारी पडला होता. काल आणि आज नाही पाऊस इकडे पुण्यात. आभाळ आलं होतं, म्हणजे ढगाळ वातावरण होतं, पण पाऊस काय नव्हता आज. पाऊस नाही आहे.
साडेआठला लाईव्हला येतो ताई. ठीक आहे दादा. सिद्धेश दादा या नक्की साडेआठ वाजता मी लाईव्ह. संदीप दादा तुम्ही पण या लाईव्हला. तर बाय सर्वांना, तीस मिनिटं झालेली आहेत आपली. गोंधळ चाललाय तिकडे. नक्कीच हो. हो नक्की या लाईव्हला. आत्ता मी व्हिडिओ अपलोड केलेले कॉमेडी, सर्वांनी पहा. मी पावणे नऊला येतो. ठीक आहे संदीप दादा. या साडेआठ पावणे नऊ पर्यंत मी घेईन लाईव्ह. हो स्वयंपाक बनवायचा आहे आता.
तिची पालक आलती काय मम्मी आलती तिची मम्मीची आणि तिथेच बसली होती अख्खा दिवस तिथंच बसायचं.
कुणाची कुणाची? हां हां
इथे सोडा येताना तिथंच बसायचं.
दरवाजा. तर बाय सर्वांना, भेटू संध्याकाळी साडेआठ नऊ वाजता. लाईव्हला या सगळ्यांनी साडेनऊ पर्यंत, साडेआठ ते पावणे नऊ पर्यंत. बाय सिद्धेश दादा, संदीप दादा. लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचे आभारी आहे मी. हो ठीक आहे, बाय सर्वांना. मी पण आता बॅक जाणार आहे. तीस मिनिटं झाली आहेत आपले. साडेआठ वाजता घेऊन दुसरा लाईव्ह.
मम्मी आज रिंकूने वरडा खाल्ला तिच्या.